शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर आपण प्रकाश मळणी मशीन कवठेमंकाळला दिलेलं आहे तर शिंदे साहेबाला. तर प्रत्येक शेतकऱ्यांचा मित्रांचा प्रश्न असतो की महाराष्ट्रात तुम्ही कशा प्रकारची डिलिव्हरी देता, म्हणजे कशा प्रकारच्या मशीन तुम्ही महाराष्ट्रात प्रत्येक जागी पोच करता. तर आताच्या 8:30 वाजलेले आहेत. तर आपण ही मशीन आहे ही पूर्णपणे पिकअपला फिटिंग करून आपण प्रत्येक महाराष्ट्रात मशीन वेगवेगळ्या जागेवर आपण पोच करत असतो. कारण की काय, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात असतं की बाबा तुम्ही मशीन बुकिंग केली की तुम्ही मशीन कशा प्रकारे पोच करता. त्यासाठी शेतकरी मित्रांना एक छोटासा व्हिडिओ आम्ही तयार करत असलो. ही प्रकाशचं मशीन आम्ही आता कवठेमंकाळला चालवलं आहे. शिंदे साहेब म्हणून कस्टमर आहेत आमचे, त्यांनी ऑनलाईन आपल्या ऑनलाईन पद्धतीनं बुकिंग केलं होतं, तर त्यांना ही मशीनची डिलिव्हरी आपण देत आहे. हे प्रकाश मल्टीक्रॉप थ्रेशर ही तुमच्या 35 HP ते 50-55 HPच्या ट्रॅक्टरला चालणारं मशीन 25 HPचं आहे. तर आपल्याकडे 20 HPपासून प्रत्येक ट्रॅक्टरसाठी आपल्या मळणी मशीन उपलब्ध असतात. की पूर्णपणे 3 फॅनचं मशीन आहे आणि ह्याला बघायला गेलं तर सगळं अटॅचमेंट एक साध्या सोप्याने सेटिंग करू शकतो आपण. तर आपल्या नवीन नवीन व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो नेहमी करत असता आणि आता बी करत राहा. आणि आपल्याकडे पूर्णपणे प्रकाशचा पूर्णपणे स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. 50 मशीन आहे त्या, आता पूर्णपणे स्टॉक संपत आलेला आहे पूर्णपणे. आणि दररोज बुकिंग आपल्याकडे होत असल्यामुळं स्टॉकची कमतरता भरपूर चालू आहे, मशीनचा खप जास्त आहे. तर कोणाला बुकिंग करायचं असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजला तुम्ही भेट द्या. तर शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ आम्ही करत असतो तुमच्यासाठी, त्यासाठी तुमचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. तर नमस्कार. कडक झालं का? कट कर की.